Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
जिल्हा परिषद शाळा आरंभी येथे स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. दिग्रस तालुक्यातील अग्रगण्य सुंदर शाळेचा प्रथम पुरस्कार प्राप्त जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा आरंभी येथे स्वातंत्र्य दिन अतिशय उत्साहात साजरा झाला. आझादी का अमृत महोत्सव निमित्त चित्रकला रांगोळी स्पर्धा आयोजित करण्यात आली. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी झालेल्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून गावातील सरपंच दुर्गाताई तडसे, उपसरपंच तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक रमेश राठोड, तंटामुक्ती अध्यक्ष दीपकराव देशपांडे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संजय जाधव व गावातील प्रतिष्ठित नागरिक हजर होते. तीन दिवस चाललेल्या या कार्यक्रमाला गावातील नागरिकांनी व विद्यार्थ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी अशोक जाधव, दिग्रस, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.